आणि त्यांनी मला वैद्य साहेबाचा नंबर दिला आणि वैद्य साहेब हे एसआर शेती करते त्यांचं मार्गदर्शक घ्या आणि आतापर्यंत बऱ्याच प्रकारची शेती वेगळी वेगळी तुम्ही करून थकला दमलात आता एक बीएड पद्धतीची आणि वैद्य साहेबाच्या मार्गदर्शनाने एक शेती करा मग वैद्य साहेबाचा नंबर घेऊन त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं त्यांनी सांगितलं की सुरुवातीला तुम्ही बीड पाडा बी एड पाडल्यानंतर त्या बीडवरती मी सोयाबीन टोपन केलं एवढ्या शेतामध्ये मला बावीस किलो बियाणं लागलं सोयाबीनचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती तन्नाशेकं घेतली आणि तन्नाशेकानं मला ह्या शेतामध्ये सत्तेचाळीस कट्टे म्हणजे जेमतेम ते अठ्ठावीस क्विंटलपर्यंत उत्पन्न आलं दोन एकर दोन एकर दोन सव्वा दोन एकरपर्यंत क्षेत्र येईल <coughs> त्याच्यानंतर त्या ह्या शेतामध्ये तणाचा अशी ता शे गादी तयार झालेली होती मग आता एस आर टी आणि तण आमचे मोठे बंधू मानायचे बाबा आता एक कसं जमायचं एक पीक तर झालं आता शेती तयार करा हे करा पुन्हा वैद्य साहेबांना म्हणलं आता गवत झाला आता काय करू त्यानं पुन्हा दोन नाव शेतं सांगितले मग पुन्हा एक पूर्ण फवारणी करून घेतली आणि त्याच्यानंतर ह्या शेतात मक्का टोकन केली के मक्का टोकन केल्यानंतर ह्या समोरच्या शेतातही मक्का टोकन केली परंतु मध्या मधल्या काळात मक्का एक जेमतेम पंधरा वीस दिवसाची झाल्यानंतर अवकाळी पाऊस पडला अवकाळी पावसानंतर त्या शेतातली मक्का आमची मोडा लागली आणि ह्या शेतातली बेड होते आणि बेडमध्ये कमीत कमी पाच दिवस आमची मक्का दिसली नाही बेडही दिसली नाही फक्त पाणीच होतं आणि ह्या कंडिशनमध्ये असं पीक असताना सुद्धा आता आपण शेतात प्रात्यक्षिक बघत आहोत ह्या पोझिशनला आमची मक्का आहे हां आणि त्या शेतामध्ये माझे सहा बॅग मक्का त्याच्यानंतर सहा दहा ते सहा बॅग खताच्या हां आणि एवढं म्हणजे मेहनतही गेली आणि बियाणंही गेलं नंतर मला दीड क्विंटल डॉलरचं बियाणं पंधरा हजार रुपये क्विंटलना विकत आणून ते पेरावं लागेल म्हणजे माझं खिशातले पैसे त्यात गेले असं मला आणि ती जमीन तर आहे कडावर आहे तिच्यातलं गेलं पण डावामुळं आणि म्हणजे आमचे बंधू म्हणायचे की आपल्याला मक्याचं उत्पन्न येत नाही मोडून टाकावंच लागते काय करून टाका ते आता या अशा पद्धतीनं आहे पिक्चर आपलं माईक वाटते झाले आपल्याजवळ ती तर राहिली